धन्य
कारण विषय कसा आहे मला काय म्हणायचं कोणाला तरी कोणाची तळमळ वाटली पाहिजे साहेब.
नाही नाही अहो, मी असं बाग मोड रोटर फिरवाय मार्गावर होतो ह्याच्यावर. ह्यांचा फक्त ये- एकदा गाठ घेतली ह्यांना म्हणलं राव तुटाळच काय काय केल्यानं कमी होईना, मुळे चाललं नाही, तुटाळ काय कमी नाही.
तीन एकरात किती तुटाळे टाकली हो साहेब?
ते ही व ती वापरायच्या आधी चारशे झालं, वापरल्या परत दोनशे टाकलं.
आणि वापरल्या किती टाकले? वापरल्या दोनशे टाकले, म्हणजे प्रमाण कमी आलं आणि बंद बी झालं.
हां, पर प्रमाण कमी आलं न एक नंबर म्हणजे रोप बाग जरा चांगली दिसायला लागली, एक नंबर दिसायला लागली.
हम्म. फक्त आता एक झालंय की आपण सगळे बोलतोय, फक्त आपल्याकडे एक पूर्वावस्थेची आम्हाला शूटिंगची जरा सवय, ते आता तुम्ही दोघांनी बी म्हणजे सरांनी तुम्हाला आपुलकीने दिलं, तुम्ही वापरलं, रिझल्ट बी आहे, फक्त पुरावा पाहिला नाही कसं होतं ते. जर एखादा फोटो काढला असता तर अजून जरा आपल्या शेतकरी मित्रांना धावता आला असतं की बाबा कसं होतं.
नाही, पुरावा पण आता शेतकरी एवढं इवळून काय खोटं बोलणार नाही.
नाही ना, तसं नाही विषय, ते तर ते तर लाख सत्य, आपण ते कधीच टाळणार नाही. पण तरी पण म्हणजे शंकाला कारण एक असतं की असं चार बोट अंतर म्हणतो ना, तसं माणूस म्हणजे शंका आहे ना शंका. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता थोडक्यात सांगा बरं.
नमस्कार. राहुल हरिदास कदम, रोपळे बुद्रुक, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हं. बरं, आपण ही जी प्लॉटची लागण झालेली आहे, किती तारखेची लागण आहे केळीची?
तीन जानेवारी चोवीस.
दोन हजार चोवीस. आणि आज तारीख किती आहे?
आज तेवीस तीन
तेवीस तेवीस तीन दोन हजार म्हणजे लागणीपासून हा प्लॉट जर पकडला तर दोन महिने आणि वीस दिवसाचा प्लॉट आहे.
चोवीस. हम्म. हां, दोन महिने वीस दिवस.
आणि उद्याच्या येणाऱ्या तीन तारखेला तीन महिने बरोबर पूर्ण होतात, तीन चार दोन हजार चोवीसला, बरोबर आहे का नाही?
हां, चोवीस. हां,
तर वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आपले विवेक भोसले सर आहेत, यांच्याकडून तुम्ही ह्या तुमच्या किती एकर क्षेत्र आहे?
हे तीन एकर.
तीन एकरासाठी अं, अं, जमिनीतले जे डोस असतात रोहर आणि ग्रोथरचं एक आपण तीन चार दिवसांनी देतो आणि स्प्रे पण रोहर ग्रोथरचे देतो आपण.
हम्म.
तर आत्तापर्यंत ह्याच्यावरती कसा कसा वापर झाला बरं नेमका?
पहिल्या सुरुवातीला स्प्रे घेतला रोवरचा, परत रोवरची ड्रिंचिंग केली.
हम्म. बर बर
चार दिवसानंतर ग्रोथरचा म्हणजे डोस ड्रिंचिंग केलं आणि फवारणी केली.
ओके ओके. तर मला काय म्हणायचे, ही तुम्हाला विचारण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं शेड्यूल ऍड केलेलं आहे, म्हणजे तुमची कुठलीही पद्धत बंद करायला सांगितलेली नाही भोसले सरांनी.
हम्म. नाही नाही, बरोबर आहे.
सांगितली पण हा हा वाढवलं.
नाही, दुसरं काय बंद केलं नाही, प्लस हे वाढवलं.
मग मला काय म्हणायचं, वाढवल्यामुळे असं एक तुम्हाला वेगळे पण काय जाणवलं?
हम्म.
कारण जाणवल्याशिवाय आपण कुणीही कबूल करत नाही.
जाणवलं म्हणजे रोप ते वापरायच्या अगोदर म जास्त म्हणजे अं, मरत होती जास्त, जळत होती जास्त, तुटाळ जास्त होती.
तुटाळी जास्त होती. ओके.
आणि ती वापरल्यापासून परत मुळे ही चालू झाली आणि जळायचं प्रमाण कमी झालं.
हम्म. म्हणजे मला काय म्हणायचं, मी मुद्दाम काय का विचारतो की काहीतरी जर आपल्याला जाणवतंय, ह्याचा जर आपण रेफरन्स घेतला नाही किंवा एकामेकाला दिला नाही तर आपण हे चांगलं आहे म्हणू शकत नाही, बरोबर आहे का नाही?
हम्म, बरोबर आहे. हम्म, बरोबर आहे.
कारण आज आपण मार्केटमध्ये भेटतोय भरपूर, पण ही भेटतंय भरपूर, ही सगळं वापरतोय शेतकरी भरपूर, पण एकच शेतकऱ्याला जाणीव होती, कष्ट, वेळ, पैसा ही तिन्ही पण वायाला जाऊन समाधान होत नाही. त्यावेळेस आपल्याला कोण वाचवणार?
आणि त्यासाठी आपण एक निमित्त बनतोय आपल्या शेतकऱ्यांसाठी या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून, की जसं गल्लं तसं तुमच्याकडून परिस्थिती घेतोय ना आम्ही पुढं शेतकऱ्यांना धावण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
चुकीचं आहे का?
बरोबर आहे.
का आम्ही तुम्हाला इथं आल्यावर सांगितलं साहेब आमचं थोडंसं खपलं पाहिजे तर तुम्ही असं असं बोला.
नाही नाही नाही, मी वापरल्यावरच मला खात्री पटली. मी अगोदर हम्म.
वापरल्याशिवाय तर तुम्ही बोलूच शकत नाही. पण आमच्याकडून तरी कोणाकडून असा शब्द आला का तुम्हाला की साहेब तुम्ही असं बोला?
नाही नाही नाही.
आपल्याला चालू परिस्थिती का बोलायचे, अं, कारण कॉपी केलेली परत ती कॉपी काय लिहिली बी कळत नाही हो.
हम्म.
परत त्याला सांगितलं तरी तसं आम्ही चालू परिस्थिती काय विचारतो, वापरले तुम्ही, आठवण सुद्धा करायची गरज नाही, कसं वापरलं सांगायचे फक्त. तर तुम्ही जे काय झाला बदल झालेला आहे, तुमची तुटाळी असते किंवा ह्याच्यात झालेला ग्रोथमध्ये इतरांच्या केळीबरोबर जर तुमची हे जे एक आपण थोडक्यात अं, पाहायचं म्हणलं, तुमच्याबरोबर ज्यांची काही लागण असेल गावामध्ये किंवा मित्रमंडळींची, तर एक असं वेगळं त्यांच्यात आणि आपल्यात तफावत म्हणलं तर?
तफावत म्हणलं तर अं, जरा त्या- त्यांच्यापेक्षा आपली दोन पानं जास्तच आहे केळी, म्हणजे उंची ही जास्त आहे आणि बुंदा पण जरा फुगलाय बाकीच्यांपेक्षा.
दोन पानाने. हम्म, हम्म, हम्म. हम्म. आता ह्या अनुभवाच्या जोरावरती इथनं पुढं तीन चार डोस करावे असं तुम्हाला आतून वाटतंय का, की केलं तर बाबा आपलं वाया काय जाणार नाही, ह्या अनुभवाच्या जोरा वाटतंय का नाही?
नाही नाही, शंभर शंभर टक्के फायदा होईल.
हा विषय आहे. मला काय म्हणायचं आहे हो का, आता परिस्थिती प्रत्येक शेतकऱ्याची अं, खर्च करण्याची ही करण्याची तुमची असेल किंवा इतरच कोणाची, तर अं, पिकं आपण कुठली पण आणतो, पण पिकाला ही माहिती नाही की शेतकरी गरीब आहे किंवा मोठा आहे.
हम्म.
ती म्हणतं मला पाहिजे ती तुम्ही द्या, तुम्हाला पाहिजे ती मी देतो, तुझी उत्तर सरळ असतात.
हम्म.
म्हणजे तुम्ही असन किंवा तुमच्या जागेवर मी असन, तर ह्या पिकाला जर मी तुम्हाला ही प्रश्न मुद्दाम का विचारला की तुम्हाला तीन चार वेळा वापरावा असं का वाटतंय का, कारण तुम्ही अनुभव घेतलाय. म्हणजे तुम्हाला आता असं वाटतंय का की आपण जर तीन चार वेळा सोडायचं म्हणलं तर आपला नाहक खर्च होतोय असं नाही ना वाटत?
नाही, बरोबर आहे. नाही नाही, रिझल्ट एक नंबर आहे.
हा, मला हे म्हणायचं. हा, रिझल्ट एक नंबर आहे. तर आपल्या विवेक भोसले सरांनी जे तुम्हाला मार्गदर्शन दिलं त्यांना धन्यवाद म्हणाय काय हरकत आहे, म्हणजे हरकत आहे का?
नाही नाही, धन्य
कारण विषय कसा आहे, मला काय म्हणायचं, कोणाला तरी कोणाची तळमळ वाटली पाहिजे साहेब.
नाही नाही, हे अहो, मी असं बाग मोड रोटर फिरवाय मार्गावर होतो ह्याच्यावर. ह्यांचा फक्त हे एकदा गाठ घेतली ह्यांना म्हणलं राव तुटाळच काय काय केल्यानं कमी होईना, मुळे चाललं नाही, तुटाळ काय कमी नाही.
तीन एकरात किती तुटाळे टाकले हो साहेब?
ते ही व ती वापरायच्या आधी चारशे झालं, आणि वापरल्या परत दोनशे टाकलं.
आणि वापरले किती टाकले? वापरल्या दोनशे टाकले, म्हणजे प्रमाण कमी आलं आणि बंद बी झालं.
हां, पर प्रमाण कमी आलं न एक नंबर, म्हणजे रोप बाग जरा चांगली दिसायला लागली, एक नंबर दिसायला लागली.
हम्म. फक्त आता एक झालंय की आपण सगळे बोलतोय, फक्त आपल्याकडे एक पूर्वावस्थेची आम्हाला शूटिंगची जरा सवय, ते आता तुम्ही दोघांनी बी म्हणजे सरांनी तुम्हाला आपुलकीने दिलं, तुम्ही वापरलं, रिझल्ट बी आहे, फक्त पुरावा पाहिला नाही कसं होतं ते. जर एखादा फोटो काढला असता तर अजून जरा आपल्या शेतकरी मित्रांना धावता आला असतं की बाबा कसं होतं.
नाही, पुरावा पण आता शेतकरी एवढं इवळून काय खोटं बोलणार नाही.
नाही नाही, तसं नाही विषय, ते तर ते तर लागतं, ते आपण ते कधीच टाळणार नाही. पण तरी पण म्हणजे शंकाला कारण एक असतं की असं चार बोट अंतर म्हणतो ना, तसं माणूस म्हणजे शंका आहे ना, शंका शंका आणि संशय एकच आहे.
म्हणजे आला ती की थांबतंय माणूस, काही नाही अडचण. तर तुम्ही हे जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्या मार्गदर्शनावरती आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत?
समाधान आहे, समाधान.
ओके. आमच्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपुलकीने तळमळीने जसं घडलं तसं रिअल स्टोरी सांगितली त्याबद्दल आमच्या विवेक भोसले सरांचं मार्गदर्शन अगदी सांगितलं आणि ऐकलं, तुम्ही परिस्थितीतनं बाहेर निघाला त्याबद्दल आणि आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचे जेवढे काही मार्गदर्शक आहेत उभा राहिलेले सगळे आपल्या शेजारी, तर ह्यांच्याकडून आणि आमच्या कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
हम्म.